मित्रांनो, जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे, हरे कृष्णा. मित्रांनो, आजचा व्हिडिओ असा आहे की आजचा व्हिडिओ नवोदित वक्ते आहेत, ज्यांना भाषण करायला आवडतं, ज्यांना व्यासपीठ गाजवायचं आहे, ज्यांना लाखो करोडो लोकांच्या हृदयावर राज्य करायचं आहे, हृदयामध्ये जागा करायची आहे आणि आपल्या संवादाने, आपल्या वक्तृत्वाने, आपल्या वाकचातुर्याने, आपल्या बोलण्याच्या कलेने लोकाला जिंकायचं आहे, त्यांच्यासाठी आजचा व्हिडिओ खऱ्या अर्थाने खूप उपयुक्त आहे. ज्यांना व्यासपीठ गाजवायचं आहे, ज्यांना टाळ्या मिळवायच्या आहेत, त्यांच्यासाठी आजचा व्हिडिओ खूप जबरदस्त होणार आहे, उपयुक्त आहे. कारण भाषण करत असताना, आपण बोलत असताना, व्यासपीठावर पोडियमसमोर बोलत असताना आपल्याला जर श्रोत्यांना खुर्चीला खिळून ठेवायचं असेल, जे समोर बसलेले श्रोतवर्ग असतात मित्रांनो, श्रोतवर्गाला, त्या प्रेक्षकाला जर खुर्चीला खिळून ठेवायचं असेल, त्यांना कंटाळा येऊ द्यायचा नसेल, त्यांना बोरिंग होऊ द्यायचं नसेल, तर काही गोष्टी आपण वापरल्या पाहिजेत. आता भाषण करत असताना, पोडियमसमोर बोलत असताना, माईक हातामध्ये घेऊन बोलत असताना नेहमी जे श्रोतवर्ग असतो कधी कधी बोर होत असतो. पण त्यांना जर बोर होऊ द्यायचं नसेल तर आपण भाषणामध्ये कधी कधी विनोदी शैली आपली असली पाहिजे. एक महत्त्वाचं आहे की विनोदी शैली खूप महत्त्वाची आहे. काहीतरी विनोद आपण केला पाहिजे, त्यावेळेस त्यांचं लक्ष आपण वेधून घेऊ शकतो आणि ते खुर्चीला खेळून राहू शकतात. त्यांचं ते बोरिंग होत आहेत, त्यांना कंटाळा आला आहे, मग त्यांचं लक्ष कद कसं वेधून घ्यायचं, तर त्यांचं लक्ष आपण कसं वेधून घेतलं पाहिजे की काहीतरी आपण विनोद केला पाहिजे. विनोद झाला की पुढचे श्रोते हसत असतात आणि आपल्याकडे लक्ष देत असतात म्हणून, आणि ते खुर्चीला खेळून राहत असतात. किंवा भाषण करत असताना पुढच्या श्रोत्याला कंटाळा आला असेल किंवा बोर झाले असतील ते, तर आपण काहीतरी संवादात्मक शैली वापरली पाहिजे, काहीतरी प्रश्न आपण त्यांना विचारले पाहिजे पुढच्या श्रोत्यांना. संवादात्मक शैली जर आपली असेल आणि आपण त्यांना काही जर प्रश्न विचारले तर मग ते बरोबर बोरिंग होणार नाहीत, ते आपल्याकडे लक्ष केंद्रित करतील, लक्ष ठेवतील की अरे हा जो वक्ता आहे तो वक्ता काही ना काहीतरी प्रश्न विचारत आहे, त्याच्यामुळे आपलं लक्ष याच्याकडे असलं पाहिजे, हे त्यांच्या मनामध्ये जागृती तयार होईल. म्हणून संवादात्मक शैली आपल्याकडे असली पाहिजे. दुसरं म्हणजे आपल्याकडे विनोद विनोदाची शैली असली पाहिजे, विनोद करता आला पाहिजे किंवा अशी काहीतरी कृती आपण केली पाहिजे की त्यांचं लक्ष आपण वेधून घेऊ शकतो, त्यांचं लक्ष आपण आपल्याकडे केंद्रित करू शकतो. अशा तीन चार गोष्टी आपल्याकडे असल्या पाहिजेत. एक तर विनोदात्मक विनोद आपल्याला करता आला पाहिजे, काहीतरी काहीतरी चुटकुले आपल्याला सांगता आले पाहिजे, काहीतरी किस्सा आपल्याला सांगता आला पाहिजे, काहीतरी कथा आपल्याला सांगता आली पाहिजे, काहीतरी सनसनाटी बातमी आपल्याला त्यांना सांगते आली सांगता आली पाहिजे, किंवा काहीतरी एखादी शेरोशायरी आपल्याला फेकता आली पाहिजे, किंवा एखादी चारोळी आपल्याला सांगता आली पाहिजे, किंवा एखादा धार्मिक कार्यक्रम असेल अभंग आपल्याला सांगता आला पाहिजे, ओवी आपल्याला सांगता आली पाहिजे, सुभाषितं आपल्याला सांगता आली पाहिजेत, सु सुविचार आपल्याला सांगता आला पाहिजे. तेव्हा त्यांचं लक्ष आपण केंद्रित करून घेऊ शकतो. काहीतरी विनोद आपल्याला सांगता आला पाहिजे किंवा काहीतरी प्रश्न आपल्याला त्यांना विचारता आले पाहिजे, किंवा काहीतरी अशी वेगळीच काहीतरी कृती करायची जेणेकरून त्या कृतीकडे ते लक्ष त्यांचं लागेल. त्यावेळी आपण खऱ्या अर्थाने श्रोत्यांना बांधून ठेवू शकतो, श्रोत्यांचं लक्ष आपल्याकडे लागू शकतं. म्हणून नवोदित वक्त्यासाठी आज खूप महत्त्वाचा विषय होता की श्रोत्यांना कसं खिळून ठेवायचं खुर्चीला, किंवा श्रोते कसं आपल्याकडे लक्ष त्यांचं राहील, श्रोत्यांचं, प्रेक्षकांचं, किंवा कसं ते बोर होणार नाहीत. त्याच्यासाठी तीन गोष्टी महत्त्वाच्या आहेत. आपल्याला विनोद सांगता आला पाहिजे, किस्सा सांगता आला पाहिजे, कथा सांगता आली पाहिजे, एखादी सनसनाटी बातमी त्यांना सांगता आली पाहिजे, किंवा एखादी शेरोशायरी जमली पाहिजे, किंवा सुभाषितं जमली पाहिजेत, अभंग ओव्या जमल्या पाहिजेत, चुटकुला एखादा सांगता आला पाहिजे. अशा गोष्टी आपल्याला सांगता आल्या पाहिजे तेव्हा ती खिर्च खुर्चीला खिळून राहतात. किंवा संवादात्मक शैली आपल्याकडे असली पाहिजे, काहीतरी प्रश्न त्यांना विचारता आले पाहिजे तेव्हा ते जागृत राहतात. किंवा काहीतरी आपण अशी काही कृती करायची, काही काही जे वक्ते असतात ते असे काहीतरी वेगळाच आवाज काढतात. म्हणजे बघा आता एखादा मिथूनचा आवाज असेल, अमिताभ बच्चनचा आवाज असेल किंवा नाना पाटेकरचा आवाज असेल, अशी काहीतरी कृती करायची की जेणेकरून त्यांचं लक्ष आपल्याकडे वेधून राहील. किंवा काहीतरी आवाज काढायचा, किंवा एखादं गाणं म्हणता आलं तर गाणं गाणं म्हणायची, एखादी कविता म्हणता आलं तर कविता म्हणायची. अशा गोष्टी आपल्याला कराव्या लागतील, अशा कृती आपल्याला करावं लागेल. तेव्हा खऱ्या अर्थाने प्रेक्षकांचं लक्ष आपल्याकडे वेधून राहील, श्रोत्यांचं लक्ष आपण खेचून घेऊ शकतो, श्रो श्रोत्यांना त्या खुर्चीला खिळून ठेवू शकतो. नाहीतर उगीच आपण जायचं, आपल्यामध्येच आत्मविश्वास नाही, आपल्यालाच कथा, किस्सा, कादंबरीतल्या गोष्टी, शेरोशायरी, सुभाषितं चारोळ्या, कवितेच्या ओळी, सनसनाटी बातम्या, सुविचार, सुभाषित आपल्याला येत नाहीत आणि आपण त्यांना बोलायला लागलो की शंभर टक्के श्रोते बोर होणार. म्हणजे त्यांना सांगता आलं नाही आपल्याला तर ते शंभर टक्के श्रोते बोर होणार, कंटाळवाने कंटाळवाणे होणार, आपल्या मोबाईलमध्ये बोटं घालत बसणार किंवा चिचू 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 करत बसणार किंवा आपल्याला टॉन्ट मारणार, हे असं होणार. म्हणून आपल्याकडे ह्या गोष्टी असल्या पाहिजे, विनोद करता आला पाहिजे, आपल्याला संवाद संवादात्मक शैली आपल्याकडे असली पाहिजे, काहीतरी कृती आपल्याला करता आली पाहिजे, तेव्हा आपण प्रेक्षकाला खिळवून ठेवू शकतो. मग ह्या गोष्टी जर आपल्याकडे नसतील तर श्रोते आपल्याला टॉन्ट मारतील, श्रोते आपल्याकडे लक्ष म्हणजे वेधून बसणार नाहीत आणि आपल्या भाषणाचा फज्जा पडेल आणि त्या ठिकाणी आपलं भाषण कोणालाही आवडणार नाही. निरसवाणी भाषण होईल, ते पांचट भाषण होईल. त्याच्यामुळे भाषण करत असताना ह्या गोष्टी शंभर टक्के नवोदित वक्त्याने, फरट्या वक्त्याने किंवा कितीचाही पट्टीचा वक्ता असेल त्याने या गोष्टी लक्षात ठेवल्या पाहिजे आणि शंभर टक्के भाषणावर प्रभुत्व मिळवलं पाहिजे आणि जबरदस्त फरटा एक नंबरचा वक्ता आपण झालं पाहिजे आणि जेवढे महान वक्ते आहेत त्या वक महान वक्त्यांच्या यादीमध्ये जाऊन आपण बसलं पाहिजे. असं नाही की एक भाषण केलं आहे आणि दुसऱ्या भाषणाच्या वेळी आपल्या हातामध्ये माईकच नाही, असं जर भाषण आपण केलं तर आपल्याला कधीच स्टेजची पायरी चढता येणार नाही, कधी व्यासपीठावर आपलं नावसुद्धा घेत कोणी घेणार नाही. आपल्याला जे सन्माननीय व्यक्तींच्या ज्या खुर्च्या असतात त्या खुर्चीमध्ये सुद्धा आपल्याला बसवलं जाणार नाही, कुठंतरी श्रोत्यांच्या एका कोपऱ्यामध्ये आपल्याला बसवलं जाईल. त्याच्यामुळे भाषण करताना जबरदस्त भाषण आपलं झालं पाहिजे, आत्मविश्वासपूर्वक भाषण आपलं झालं पाहिजे, तरच आपण लाखो लोकांच्या हृदयावर राज्य करू शकू, नाही तर राज्य करू शकणार नाहीत, कुठेतरी एका कोपऱ्यात असू. म्हणून या दोन चार गोष्टी आपण लक्षात ठेवल्या पाहिजे आणि भाषणावर कमांड मिळवली पाहिजे आणि आपण एक चांगल्या वक्त्यांच्या यादीत जाऊन बसलं पाहिजे. श्रोत्यांना खिळून ठेवता आलं पाहिजे, खुर्चीला बांधून ठेवता आलं पाहिजे, त्यांचं लक्ष वेधून घेता आलं पाहिजे. अशा काही गोष्टी आपल्या आपण शिकल्या पाहिजे. वक्त्याने <clears throat> वक्ता दससहस्र वक्ता दहा हजारातून घडत असतो. कसा घडत असतो तर त्याच्याकडे अभ्यास असला पाहिजे महत्त्वाचा. अभ्यास, चिंतन, मनन, लेखन, श्रवण, वाचन या सगळ्या गोष्टीचा मिलाप जर त्याच्याकडे असेल ना, त्या वक्त्याचा हात कोणी धरू शकत नाही. हे तुम्हाला ठोकून सांगतो मित्रांनो, कारण हे आज आम्ही अनुभवतो. कारण आम्ही कशाच्या जोरावर बोलतो मित्रांनो, तर आम्ही फक्त आमच्या विवेक बुद्धीच्या जोरावर, विवेक बुद्धीच्या आधारावर बोलतो. जेव्हा आम्ही सूत्रसंचालन करायला जातो त्यावेळेस श्रोत्यांना भारावून टाकतो. ज्यावेळेस आम्ही सूत्रसंचालन करतो त्यावेळेस श्रोत्यांना मंत्रमुग्ध करतो आणि मंत्रमुग्ध करून भारावून टाकणारे सूत्रसंचालन जेव्हा श्रोते ऐकतात तेव्हा त्यांना असं वाटतं मनामध्ये की कुठंतरी आपणही ह्या वक्त्यासारखं बोललं पाहिजे, आपणही या निवेदकासारखं बोललं पाहिजे.
असं भाषण आपलं झालं पाहिजे, असं सूत्रसंचालन आपलं झालं पाहिजे, अशी अँकरिंग आपली झाली पाहिजे. तेव्हा मित्रांनो, या समाजावर आपण राज्य करू शकतो बोलण्याच्या माध्यमातून. हे व्हिडिओ आवडला असेल ना मित्रांनो, तर शंभर टक्के लाईक करा, शेअर करा आणि हा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. कारण हा काही कमर्शियल नाही, हा काही व्यवसाय नाही. आपण काहीतरी दिलं पाहिजे, सृष्टीचा नियम आहे, त्याच्यातून आपल्याला काहीतरी मिळत असतं, समाजासाठी काहीतरी आपली देणं लागतं, या माध्यमातून आपण व्हिडिओ बनवत असतो. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. जय जिजाऊ, जय शिवराय.